नमस्कार, मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन horror टच, एक रिअल लाईफ एक्सपिरियन्स असलेली एक घटना घेऊन आलो आहे. ही ऐकल्यानंतरनं तुम्हाला असं वाटेल की हे असं व्हायला नको होतं. ही अशी भयानक घटना आहे. ही घटना घडली आहे एका PWD अधिकाऱ्यासोबत. PWD अधिकारी म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग. रस्ते, पूल, शासकीय इमारती, सार्वजनिक बांधकाम विभाग, त्याची दुरुस्ती, ही सर्व कामे, ही सर्व जबाबदारी एका PWD अधिकाऱ्याकडे असतात. PWD अधिकाऱ्याचं नाव निखिल. हा चांगल्या पोस्टवरती होता. त्याचं लोणावळ्यामध्ये एक स्वतःचं घरसुद्धा होतं. पण घरामध्ये त्याची 2 मुलं, त्याची बायको, तो स्वतः आणि त्याचे म्हातारे आईवडील अशी 6 जणं. त्यामुळे ते घर त्यांना थोडंसं अपुरं पडायचं. कार्ला आणि लोणावळ्याच्या मध्ये कार्ल्याच्या साईडला थोडासा डोंगराळ भाग आहे, त्या बाजूला एक 5 गुंठ्याचा प्लॉट त्याला विकण्यासाठी आहे असं त्याला समजतं. त्यालाही एक नवीन घराची किंवा त्या जागेची गरज होतीच, कारण त्याला जे पूर्वीचं त्याचं स्वतःचं जुनं घर होतं ते छोटंसं पडायचं. एक दिवस त्याचे वडील, त्याची आई, त्याची बायको आणि तो तो प्लॉट पाहायला जातात. त्यांना तो प्लॉट स्वस्तामध्ये मिळणार होता. पण त्या 5 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये एक अंडर कन्स्ट्रक्शन काम होतं, म्हणजे एक स्लॅब झालेली बिल्डिंग होती. बऱ्याच दिवसापासून ते काम बंद पडलं होतं. म्हणजे टोटल 5 गुंठे एरिया, त्याच्या मधोमध एक साधारण एक मजला झालेली एक बिल्डिंग, ती अंडर कन्स्ट्रक्शन, पूर्ण काम झालेलं नव्हतं. ती विकायला असते, ती जागा विकायला असते. तो व्यवहारही होतो, अगदी स्वस्तात त्याला तो व्यवहार मिळतो. त्याला वाटतं बरं झालं थोडंसं स्वस्तात ती जागा मिळाली, अर्धं काम तर झालेलं आहे, अर्धं काम आपण चालू करू, लवकरच आपलं काम पूर्ण होईल, म्हणजे लवकरात लवकर आपल्याला त्या जुन्या घरातून त्या ठिकाणी राहायला येता येईल. आजूबाजूचा परिसर होता तो एकदम शांत होता, जास्त घरही नव्हती, निसर्गही चांगला, गाड्यांचा आवाज नाही, कसाचं काही नाही. त्याचे आई वडील हे म्हातारे असल्यामुळे त्यांनाही ते शांतता तिथे मिळू शकते असा परिसर, अशी जागा त्यांना सगळ्यांना आवडते. त्याच्यामुळे त्यांचा व्यवहार लवकरात लवकर पूर्ण होतो. एक मजल्याचं बांधकाम तिथं झालेलं असतं. एक स्लॅब त्या ठिकाणी त्या घराचा पडलेला होता. भिंती अर्ध्या मुर्द्या अशा वरती बांधकाम त्याचं झालेलं होतं.
काही दिवसाने तिथं ते बांधकाम करायला सुरुवात करतात. पण आजूबाजूची जी शेजारची गावातली लोकं असतात ती तिथं येतात आणि पाहतात की काय चाललंय. तर तिथे जे जुनी म्हातारी लोकं होती ती बरेच वेळा त्याच्याकडे यायची आणि त्याला सांगायची की तुम्ही इथं बांधकाम करू नका, ह्या जागेत जरा भुताटकी असते, तुम्ही इथं काही बांधकाम वगैरे काही करू नका, ही जागा थोडी भुताटकी आहे. तर तो एक सरकारी अधिकारी असल्यामुळे तो काय त्यांचं ऐकत नाही. तो म्हणतो असं काही नसतं, हा लोकांचा एक भास आहे, लोकांना ह्या गोष्टी फक्त सांगितल्या दाखवल्या जातात, त्याच्यापासून त्यांना भीती दाखवली जाते. तर बरीचशी लोकं त्याला ते बांधकाम चालू असताना त्याला सांगायला येतात, पण तो काही ऐकत नाही. एक म्हातारा माणूस एक दिवस ते काम चालू असताना तिथं येतो आणि त्याला बोलतो की ह्या ठिकाणी आत्तापर्यंत ज्या कोणी लोकांनी जमिनी घेतल्या त्यांनी इथं कधीच घर बांधलं नाही किंवा घर बांधायचा प्रयत्न केला नाही. एकापासनं दुसऱ्याला विकली गेली, दुसऱ्यापासून तिसऱ्याला जागा विकली गेली, तिसऱ्यापासून चौथ्याला विकली गेली. हा बऱ्याच दिवसापासून असा प्रकार इथं चालू आहे. त्याच्यानंतरनं एका व्यक्तीने इथं ह्या जागेमध्ये घर बांधायचा प्रयत्न केला. त्याचं काम तुम्ही तर पाहिलंय, कारण तुम्ही आहे असं ती जागा आणि तो म्हणजे त्या घर जे होतं ते तुम्ही पाहिलेलंच आहे. तर एका माणसाने इथं ह्या जागेवरती घर बांधायचा प्रयत्न केला. तर त्यावेळेस हे घर बांधताना एका कामगाराचा इथे रात्री मृत्यू झाला होता. तो बांधकाम करत असताना किंवा काही काम करत असताना त्याच्या डोक्यामध्ये एक वीट पडलेली होती, त्यावेळेस त्याचा तिथे मृत्यू झाला होता, असं त्या बांधकाम अधिकाऱ्याला तो म्हातारा सांगतो. पण तो म्हणतो चुकून एखादा ॲक्सिडेंट झाला असेल, त्याच्याशी आणि ह्या भूतप्रेत आत्म्यांशी काही संबंध नाही. म्हातारा म्हणतो बघा बाबा, आम्हाला काय करायचंय, तुम्हालाच राहायचंय तिथं, आम्हाला थोडे ना इथं येऊन रोज बसायचंय. माझं काम होतं, मी इथून चाललो होतो, बऱ्याच दिवसापासून ही साईड बंद होते, कुणी या साईडकडं डोकूनसुद्धा बघत नव्हतं, या बांधकामाकडं पण बघत नव्हतं. तुम्हाला आम्ही सांगितलं तर तुम्हाला खोटं वाटतंय. पण त्या म्हाताऱ्या माणसाने जी घटना, जी स्टोरी त्याला सांगितली होती ना, ती खरंच नंतरनं खरी होणार होती. काही दिवसानं आणखी त्याच्यावरती एक स्लॅब टाकला जातो, त्या घराच्या भिंती पूर्ण बांधल्या जातात, एकदम चकाचक सुंदर असं घर तो अधिकारी तयार करतो त्याच्या मनासारखं. एक दिवस येतो, तिथं त्यांना राहायला जायचं असतं. अगोदर थोडीशी आपली सत्यनारायण गृहप्रवेश करून घेतात आणि त्याचे आई वडील, त्याची दोन मुलं, त्याची बायको आणि तो सगळेजण त्या नवीन घरामध्ये शिफ्ट होतात.
नवीन घर म्हणल्यावरती सगळे आनंदी. पूर्वी जे होतं घर ते छोटंसं, हे घर त्यांनी मस्त त्यांच्या पद्धतीने त्यांना पाहिजे तसं त्यांनी ते बांधून घेतलं होतं. पण त्याला माहिती नाही की आता ह्या नवीन घरामध्ये त्यांनी गृहप्रवेश केला आहे, पण त्याच्या संपूर्ण कुटुंबामध्ये पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज घडामोडी घडून आणणार आहेत. भूत प्रेत आत्मा त्यांच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या परिवारामध्ये काही गोष्टी अशा घडवणार आहेत की त्याच्या स्वप्नातही ती गोष्ट त्यांनी कधी पाहिलेली नसेल. पहिल्या दिवशी थोडेसे पाहुणे असतात, त्याच्यामुळे त्यांना कुठल्याही गोष्टीचा काही उलगडा होत नाही. दुसरा दिवस येतो. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे तो सकाळचा त्याच्या कामावरती जायचा, घरी यायचा. त्याच्या नवीन घरामध्ये त्याची 2 मुलं, त्याचे आई वडील आणि त्याची बायको. एक साधारण 8 दिवस होत असतील त्यांना एक कुठल्याही गोष्टीचा तिथं कसलीच जाणीव झाली नाही. रात्रीचे 12 12:30 वाजले होते. अचानक लाईट ये जा ये जा करायला लागली. त्यांना वाटलं फ्यूजमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल. ते दोघांना त्या गोष्टी त्यांनी कधी विचारही केला नव्हता. ते दोघे तसेच झोपून पडलेले होते आणि अचानक त्यांच्या किचनमध्ये भांडी पडल्याचा आवाज त्यांना येतो. भांडी पडल्याचा आवाज येतो तर तो तिला म्हणतो, किचनची खिडकी बंद केली का नाही? तर ती म्हणते, मला माहिती नाही आहे. ते भांडी एक एक भांडं सारखं सतत पडत राहायचं, पडत होतं. तो म्हणतो, जा, जास्त आवाज येतोय. ती उठते आणि तिच्या किचनकडे जाते. किचनकडे जाते तर खरंच तिची भांडी आहेत ना, ती अशी अस्तव्यस्त इकडे तिकडे पडलेली होती. ती भांडी पुन्हा उचलते आणि त्या किचन ओट्यावरती ठेवते आणि पुन्हा ती त्याच्या रूमकडे झोपायला निघते. पण तिला रूमकडे जाताना ज्या किचनचा दरवाजा होता त्या किचनच्या दरवाजामध्ये, त्या दरवाजाच्या तिथे एक काळी सावली तिला अशी नॉर्मल तिला काळी सावली दिसते. तिला वाटतं की माझीच सावली तिथं पडली असेल. पण ती तशीच बाहेर यायला पाहते तर बाहेर आल्यावरती पुन्हा दरवाजाच्या ह्या साईडला, म्हणजे ती बाहेर येऊन पुन्हा दरवाजा साईडला काळी सावली तिला दिसते. तिला जरा घाबरते ती आणि तशीच पळत सुटते आणि तिच्या बेडरूममध्ये जाते. तिच्या नवऱ्याला बोलते की अहो कोणतरी घरात आहे, मी काळी सावली बघितली. तो म्हणतो, असं काही नाही, तुझी सावली पडली असेल. ती म्हणते, नाही नाही, असं काही नाही आहे. तो म्हणतो, झोप. थोडा वेळ होतो आणि पुन्हा थोड्या वेळाने घरात वस्तू इकडच्या तिकडं तिकडच्या इकडं व्हायला सुरुवात होते.
त्यांना काही कळत नाही. ती म्हणते, उठा, चला पटकन, बघा काय चाललंय खाली, घरात कुणी चोर वगैरे तर शिरलाय का. ते दोघंही उठतात, मोबाईलची टॉर्च लावतात आणि दोघं खाली येतात. पण सगळ्या वस्तू आहे त्या ठिकाणी. तो म्हणतो काय नाही बघ. दोघंही त्याच्या रूमकडे जाताना त्यांना कोणतरी आहे ना बारीक आवाजात असं put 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 करताना त्यांना आवाज येतो. तर त्याच्या पण कान थोडेसे सावध होतात, असे टवकारतात की घरात कोण आहे का. लाईट गेलेली होती त्याच्यामुळं त्याला ते स्पष्ट दिसत नव्हतं. एका कोपऱ्यामध्ये त्याने एक स्टोर रूम केलं होतं, म्हणजे आपण एक आडगळीची खोली म्हणतो, ते असं स्टोर रूम केलं होतं की काही आपण असतो जे आपल्याला सहसा रोजच्या उपयोगामध्ये त्या वस्तू लागत नाही, आपण त्या स्टोर रूममध्ये ठेवतो. त्याने एक स्टोर रूम केलेलं होतं. तर त्या स्टोर रूममध्ये ना त्याला असं कोणतरी सावली असल्यासारखं त्याला दिसतं तिथं, की बाबा तिथं कोणतरी व्यक्ती उभा आहे आणि त्याची सावली अशी तिथं पडलेली आहे. बाहेर थोडासा चंद्र असल्यामुळे एक नॉर्मल आपण जसं आपण सावली पाहतो तशी सावली तिथं पडलेली होती. ते दोघेही एकमेकांच्या पाठीमागे तिथं जातात. त्याच्या हातामध्ये मोबाईलची टॉर्च आणि त्या रूममध्ये टॉर्च मारतो तर ती सावली अचानक गायब होते. त्या रूममध्ये पुन्हा आतमध्ये जायचा प्रयत्न करतो, कारण नवीन घर असल्यामुळे त्या घरामध्ये त्यांनी काय जास्त कबाड ठेवलेलं नव्हतं, एक स्वच्छ रूम होती. आतमध्ये जातो पण त्याला तिथं त्या दोघांना नवरा बायकोंना असं भासतं की जे आपण बाकीचं घर आहे आणि ती जागा आहे तिथं जास्त थंड लागते, म्हणजे तिथलं जे वातावरण आहे असं वाटतं की तिथं कोणतरी AC चालू करून ती रूम बंद केली होती आणि पूर्ण तिथलं टेम्परेचर मायनस झालेलं आहे. तर ते दोघं विचार करतात की असं कसं शक्य आहे, अख्ख्या घरामध्ये एवढी थंडी नाही आहे किंवा एवढा थंडावा नाही आहे आणि ह्या एकाच रूममध्ये काय भानगड आहे. आणि चारी बाजूला टॉर्च मारून पाहतो, त्याला कुणी दिसत नाही आणि तेवढ्यात अचानक लाईट येते. पुन्हा एकदा निरीक्षण करतो, पुन्हा अख्खं पूर्ण किचन वगैरे सगळं बघतो की कुणी चोर वगैरे शिरलाय का, पण कुणी त्याला दिसत नाही. दोघेही पुन्हा लाईट आल्यामुळे झोपायला जातात. तो जाऊ दे, भास आपल्याला वाटतं नवीन घर आहे, थोडंसं हवा इथं परिसर सगळा शांत आहे, त्याच्यामुळं हवेचा सुद्धा आवाज येऊ शकतो आपल्याला. दोघेही झोपायला जातात आणि थोड्या वेळाने पुन्हा त्यांना खाली कोणतरी त्यांच्या जो ग्राउंड फ्लोअर होता त्या ग्राउंड फ्लोअरला त्यांना कोणतरी गाणी म्हणते, नाचते, हे त्यांना असा आवाज येतोय, गोल गोल असा फिरताना आवाज येतोय त्यांना, असं त्यांना दोघांना भासतं.
दोघे थोडेसे चक्रावतात की काहीतरी भानगड आहे. लाईट चालू करतो आणि तो पुन्हा त्या जागी पाहतो की तिथं कोण फिरते का, पण त्याला काही त्या ठिकाणी आढळत नाही आणि कसली ॲक्टिव्हिटी त्याला झालेली तिथं दिसत नाही. पुन्हा झोपायला जातो, झोपून जातो. पुन्हा दुसरा दिवस उजडतो. दुसऱ्या दिवशी पुन्हा तो उठून त्याच्या कामावरती जातो. त्याच्या बायकोचं काम दिवसभराचं चालू असतं. त्याचे आई वडील म्हातारे असल्यामुळे त्यांना ते जेवण पाणी ते सगळ्या गोष्टी त्या करत होती. पण तिला असं वाटतं की घरामध्ये तिच्या दोन मुलं, तिचे सासू सासरे आणि ती, त्या 5 व्यक्तींशिवाय आणखी घरामध्ये 2-4 लोक आहेत, ती फिरतायत असं तिला भासतं. कारण ती ज्यावेळेस काही कुठलं काम करायला जाती तर ती लोकं आहे ना तिच्या पाठीमागं कोणतरी असं बडबड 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 करतंय किंवा कोणतरी असं कुजबूज करतंय असं तिला ते कायम तिच्या कानाला असं वाटत होतं. तिला थोडासा डाऊट येतो की या घरात काहीतरी प्रॉब्लेम आहे, कारण ते घर त्यांनी पूर्ण स्वतः नव्हतं बांधलेलं. हे घर अंडर कन्स्ट्रक्शन होतं, ते अर्धवट अवस्थेत त्यांना मिळालं होतं. त्याच्यानंतर त्यांनी त्याचं रेन्युएशन करून ते पूर्ण केलं होतं. तर तिला थोडासा डाऊट येतो की काहीतरी चुकीच्या घटना इथं घडतील किंवा झालेल्या असतील असं तिला थोडासा डाऊट येतो. संध्याकाळ होते, निखिल कामावरनं घरी येतो, थोडासा दमलेला असतो आणि आल्यावरती जेवण वगैरे त्यांचं सगळ्यांचं होतं. पुन्हा रात्र होते आणि पुन्हा तोच, कारण जे भूत प्रेत आत्मेत हे सहसा दिवसा माणसांना कुठली हानी किंवा काही आपल्यासोबत प्रकार करत नाही. त्यांना मजा आपल्यासोबत आपल्याला त्रास द्यायला कधी येते ही रात्रीची, आणि तेही 12-12:30च्या नंतरनं त्यांना आपल्याला त्रास द्यायला फार मजा त्याच वेळेस येते. तर पुन्हा तोच टाईम होतो. आपण म्हणतो की दिवसा आपल्याला का भूतं दिसत नाही किंवा काय, आणि भूतं ही सर्रास सगळ्यांना दिसत नाही. तो एखादी वेळ, एखादी टाईम किंवा एखाद्या व्यक्तीसोबत तो प्रसंग घडून आणला जातो. पण जर तुमच्यासोबत एखादी घडली असेल तीच घटना माझ्यासोबत होत नाही. हा एखाद्याचा अनुभव, त्याचा स्वतःचा real experience असतो. तर पुन्हा तोच टाईम होतो, दोघे पुन्हा झोपायला जातात. आई वडिलांची एकदा विचारपूस करतो, दिवसभर थोडा दमलेला होता आणि काही वेळानंतर पुन्हा तेच, खाली कोणतरी गोल गोल रिंगण करते, कुणाच तरी मंत्रोपचार कोणतरी करते, हा आवाज यायला सुरुवात होते. भांडी पुन्हा धड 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 फारायला सुरुवात होते. आणि त्याला पण थोडासा डाऊट येतो. ती त्याला बोलते की मला दिवसभर असं वाटतं की मी जे पण काम करत होते, मी कपडे धुवत होते, स्वयंपाक करत होते, फरशी पुसत होते, मी यांना म्हणजे सासू सासऱ्यांना ज्यावेळेस जेवायला देत होते त्या गोष्टी मी करत असताना मला असं कायम वाटायचं की माझ्या पाठीमागं कोणतरी उभं आहे आणि ते बडबड करते, काहीतरी भाषेत कुजबुज कुजबुज करते, ही दोन चार लोक असल्यासारखं मला असं इथं हे होते. तर तो थोडासा दमल्या असल्यामुळे तो शांत पडून होता, तो डोळे झाकून पडून होता, फक्त ती जे बोलते ते फक्त तो ऐकत होता. मग थोड्या वेळाने पुन्हा त्यांना असं वाटलं किचनमध्ये कोणतरी दोन चार लोक फिरतायत, बारीक आवाज. आता समजा मी वरच्या घरात आहे, खालच्या घरामध्ये काय चाललंय मला स्पष्ट ऐकायला येणार नाही, पण बारीक कोणतरी चालतंय फिरतंय ह्याच्या गोष्टी ह्या आपल्याला थोडासा त्याचा कानोसा येतोच. थोड्या वेळाने त्यांना पुन्हा त्या किचनमध्ये कोणतरी फिरतंय हे त्यांना असं वाटतं आणि अचानक कोणाचा तरी रडण्याचा आवाज यायला लागतो तिथं. त्यांच्या मनात थोडीशी धस्ती भरते की काहीतरी होणार आहे. ही दोघंही उठतात आणि पहिले त्यांच्या दोन्ही मुलांच्या रूममध्ये जातात, तिथं पाहतात की दोघे ठीक आहेत का नाही. ते दोघेही ठीक होते. त्यांचा दरवाजा बंद करतात, पुन्हा येतात, दोघेही नवरा बायको पुन्हा एकामेकासोबत खाली खाली येतात. त्यांना तिथं काही गोष्टी थोड्या वेगळ्या दिसतात. त्यावेळेस किचनमध्ये जे शिल्लक राहिलं ते जेवण होतं, ते जेवण एक 2-3 प्लेटमध्ये घेतलेलं आणि ते अर्धवट जेवलं आणि पुन्हा त्या ठिकाणी ठेवलेलं त्यांना ते दिसतं की कोणतरी आपलं जेवण राहिलेलं ते एका ताटामध्ये घेऊन जेवतंय आणि ते आपण आल्यामुळे कोणतरी पळून गेले असं त्यांना तिथं त्या प्लेट 2-3 प्लेट त्यांना ते दिसतात तिथं. आणि मग तर ते जरा चक्रावत्यात दोघांचं, मग खतरनाक परिस्थिती होती त्यावेळेस. कारण असं जर घरात कुणीच नाहीये आणि कोणतरी रात्रीचं येतंय आणि आपल्या किचनमध्ये येऊन जेवण करतंय, दोघे सुद्धा. ती तर म्हणते बाबा तुम्हाला मी त्या दिवशी पण बोलले होते की हे अंडर कन्स्ट्रक्शन काम होतं, इथं काहीतरी काही गोष्टी चुकीच्या झालेल्या असतात त्यामुळे ते बंद पडलं होतं. आणि मग त्याला आठवतं की तो म्हातारा माणूस त्याला बोलला होता की ही जागा चुकीची आहे, इथं आतापर्यंत ज्यांनी पण ही जागा घेतली ही जागा चांगली नाही आहे, आजपर्यंत कुणीच ह्या ठिकाणी घर बांधायचा प्रयत्न केला नाही, एकापासून दुसऱ्याला विकली गेली, दुसऱ्यापासून तिसऱ्याला, चौथ्याला, पाचव्याला, असंच विकत विकत हे जागा तुमच्यापर्यंत आलीत. आणि एका व्यक्तीने प्रयत्न केला होता इथं घर बांधायचा, पण त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की एका कामगाराचा मृत्यू झाला होता डोक्यामध्ये वीट पडून, तिथं झोपायचे ते, तर रात्री त्या डोक्यामध्ये वीट पडली आणि तो तिथंच मेला होता. त्याच्या डोक्यात त्या कल्पना येतात की हे काहीतरी मला असं वाटतं की इथं अँटी ॲक्टिव्हिटीज होत्या, त्यामुळेच इथं आत्तापर्यंत कोणी प्रयत्न केला नाही इतक्या वर्षात, आणि इतक्या वर्षात आपल्याला हा स्वस्त प्लॉट कसा काय मिळाला? कारण लोणावळ्यासारखं ठिकाण, कार्ला आणि लोणावळा हे जबरदस्त त्या ठिकाणी जमिनीला भाव आहेत, सगळे टुरिस्ट पॉईंट आहेत. तो म्हणतो एवढ्या स्वस्तात आपल्याला मिळाला, पण त्याला कधी कधी असं वाटायचं की आपण एक चांगला अधिकारी असल्यामुळं आपल्याला तो स्वस्तात मिळाला असेल.
पुन्हा ते वरती जातात आणि त्या पायऱ्यांवरनं जाताना दोघांनाही पाठीमागं पुन्हा आवाज कोणाच तरी खळखळ खळखळ हसताना त्याचा आवाज येतो. दोघेही पाठीमागं बघतात तर त्यांना त्या भिंतीवरती दोन सावल्या, एक ह्या बाजूला एक ह्या बाजूला, दोघांनाही सावली दिसते. मग डचाकतो, लाईट चालू करतो आणि पाहतो त्या ज्या काळी सावली होती ती तिथं नव्हतीच. त्याला त्या विचार त्याच्या डोक्यामध्ये सतत फिरायला लागतो बरं का आता, की इथं काहीतरी चुकीच्या घटना घडलेल्या आहेत, आपल्याला ह्या गोष्टी माहिती नाहीत. आणि तो म्हातारा पण बोलला होता. दुसऱ्या दिवशी सकाळ होते आणि त्या शेजारच्या पाजारच्या घरांमध्ये तो एक अधिकारी जाऊन तिथं तो म्हातारा कुठं राहतो हे शोधतो. बाबा काय झाले नेमकं, काय खरंच होतं का, का तुम्ही काहीतरी खोटं सांगून आमच्या डोक्यामध्ये भरून तुम्ही गेले. तो म्हातारा एका घरामध्ये असतो, त्याला पुन्हा विचारतो. तो म्हातारा म्हणतो तुम्हाला सांगितलं होतं बांधकाम चालू करू नका, इथं चुकीच्या घटना घडतात, चुकीची जागा आहे ती, ती जागा चांगली नाहीये. मग तो त्याला सांगतो की इथे असा असा प्रकार काही काळापूर्वी घडला होता, आम्ही लहान होतो त्यावेळेस आम्ही आमच्या आजोबा पंजोबांकडनं ऐकलं होतं की ही जी जागा होती ही काही आदिवासी लोकांची होती. एका सावकाराने त्यांना काहीतरी त्यावेळेस पैसे दिले होते उसने, तर त्या आदिवासी लोकांनी लवकर ते पैसे दिले नाही, तर त्या सावकाराने ही जागा बळकवली होती, त्या आदिवासी लोकांना मारहाण केली होती. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे आदिवासी लोक एकदम शांत असतात, आपल्याला भलेही दिसायला ती थोडीशी विद्रूप भैरूप दिसतात, पण खरंच ती लोकं इतकी शांत असतात, निसर्गावर प्रेम करणारे असतात, झाडपाल्यापासून औषध बनवतात, मध गोळा करतात, त्यापासूनच त्यांचं कुटुंब किंवा त्यांचा संसार चालत असतो. खरंच साधीभोळी लोकं असतात. आता अशा लोकांसोबत जर काही गोष्टी चुकीच्या झाल्या तर खरंच माणसाला किती चीड राहत असेल. तर तो म्हातारा त्याला सगळी गोष्ट समजून सांगतो की एका सावकाराने त्रास दिला होता, त्यामुळे इथं जो पण बांधकाम करायला यायचा किंवा ही जागा घ्यायला यायचा त्या माणसाला कधी इथं घर त्यांनी बांधूनच दिलं नाही. इथं भूताटकीचा थोडासा प्रकार आहे म्हणून कुणी त्या ठिकाणी हे बांधकामही केलं नाही. एवढं सगळी सत्यता त्याला त्या म्हाताऱ्याने सांगितल्यावरती पुन्हा घरी येतो आणि थोड्या वेळाने त्याची जी लहान मुलगी होती ती त्या जिन्यावरून खाली पडते. तिला गंभीर दुखापत होते म्हणून तिला पटकन दवाखान्यामध्ये घेऊन जावं लागतं. तिला दवाखान्यामध्ये नेल्यावरती तिला त्या दिवशी तिथंच ॲडमिट करायचं असतं. ॲडमिट करायला लागतं, त्यामुळे हे दोघेही नवरा बायको रात्रभर त्याच ठिकाणी त्या हॉस्पिटलमध्ये राहतात. सकाळचा त्या अधिकाऱ्याला त्याच्या आईचा फोन येतो, तुझे वडील वारलेत.
ते आता ह्या जगात राहिले नाही. रात्री त्यांना हार्ट अटॅक आला. मलाही माहिती नाही. सकाळी मी त्यांना उठवायचा प्रयत्न करते पण ते उठलेच नाही. मग तर त्याला पायाखालची जमीन हललेली होती त्याची, की 100% ह्या घरामध्ये आल्यापासून काल मुलगी पडली, आज वडिलांचं, म्हणजे एकाच माणसाच्या मागं एकाच टायमिंगमध्ये काहीतरी गोष्टी अशा भयानक व्हायला लागल्या की अजून काय घडणार आहे. त्याला लगेच त्या गोष्टींचं आहे ना कल्पना यायला सुरुवात झाली. त्याला कळत नव्हतं की काय करायचं, मुलीला पाहायचं की वडिलांच्या तिकडे जायचं. इतका म्हणजे तो प्रसंग त्याच्यासोबत इतका भयानक घडला होता, त्याला काय समजत नव्हतं की मी काय करू आता. मुलगी पण दवाखान्यात आहे, वडीलही वारलेत, करू काय? डॉक्टरांचा सल्ला घेतो, त्या मुलीला दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच्या घरी घेऊन जातो. त्याच्या वडिलांचं काय असेल त्या सगळ्या गोष्टी पार पाडतो. रात्र होते, त्याला आता कल्पना आलेली आहे की ही जागा आपण घेऊन थोडंसं पस्तवलोय, आपण चुकी केलेली आहे. रात्र होते, रात्र झाल्यानंतर पुन्हा तोच टाईम होतो आणि त्या दोघा नवरा बायकोंना त्याच्या अंगणामध्ये एक आदिवासी लोकांचा खेळ कोणतरी खेळतंय, एका आगीभोवती ती लोकं फिरतायत, गाणी म्हणतायत असं त्यांना ऐकायला येतं. तो वरनं पळत येतो आणि दरवाजा उघडतो आणि बाहेर पाहतो तर बाहेर कुणी नाहीये. त्या ठिकाणी फक्त एक शेकोटी जळत होती. शेकोटी जळत असताना त्याला दिसते, म्हणजे कोणतरी इथं काहीतरी करून गेलंय हे त्याला त्यावेळेस समजतं की बाबा रे इथं कुणी माणसं नाही आहेत पण शेकोटी जळते, कोणतरी माणसं गाणी म्हणत होती, कोणतरी मंत्रोच्चारण करत होतं, कोणतरी विचित्र भाषेमध्ये काहीतरी त्यांच्या भाषेमध्ये इथं गाणी, त्यांचा जो पारंपरिक खेळ होता ते खेळत होते. एवढं त्याला ती शेकोटी वगैरे पाहिल्यावरती तो खरंच त्याची भयंकर परिस्थिती झाली होती, घाबरला होता. आणि अचानक पाऊस पडायला सुरुवात होती, विजाई कडकायला सुरुवात होती, मुसळधार पाऊस सुरू होतो. शेकोटी विजते, तो पुन्हा आतमध्ये जातो आणि त्याच्या काही मित्रांना फोन लावतो की असा असा प्रकार माझ्यासोबत घडतोय. तो म्हणतात ठीक आहे आम्ही येतो. काय वेळाने फोनचं नेटवर्कही जातं, ती लोकही त्याला कॉन्टॅक्ट करू शकत नव्हते आणि हे पण कॉन्टॅक्ट करू शकत नव्हते. पूर्ण नेटवर्क डाऊन, पूर्ण मुसळधार पाऊस आणि तो परिसर म्हणजे एकदम भयान पाऊस पडतो त्या परिसरामध्ये. अचानक लाईटही जाते आणि परत त्याच टायमिंगला त्याच वेळेवरती पुन्हा घरामध्ये कोणतरी फिरते, कोणतरी फिरते हा आवाज त्याला यायला सुरुवात होतो. ते बाहेरचं त्याने जे पाहिलं होतं त्यामुळेच तो आधीच खच्ची झाला होता. त्याची बायकोही पूर्ण टेन्शनमध्ये आली होती, मुलगी तर आजारीच होती.
काही वेळानंतर तोच आवाज त्याला पुन्हा खाली यायला लागतो आणि दोघेही नवरा बायको पुन्हा खाली आले. दिवसभराचं त्यांचं टेन्शन वेगळंच, कारण वडील गेलेले होते. आणि खाली आलेलं होतं अख्ख्या जमिनीवरती चिखलाच्या पाऊल खुणा, म्हणजे 100% कोणतरी नाचले. त्याची बायको त्याला म्हणते की फार आपण चुकी केलेली आहे, ह्या गोष्टी आपल्यासोबत घडायला नको आहेत, त्याचं काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर आपण हे घर सोडून जाऊ. रात्रभर त्यांना तोच आवाज, तोच त्रास. ती लोक ह्यांना कुठल्याही पद्धतीचं त्यांच्या समोर येत नव्हती किंवा ह्यांना काही करत नव्हती, दिसायची फक्त सावलीमध्ये दिसायची. ह्यांना भास करून द्यायची, ह्यांना आठवण करून द्यायची, ही जागा आमची आहे, आम्हाला लुबाडून ही जागा घेतलेली आहे आणि तुम्ही इथं शानमध्ये राहताय. ही लोक फक्त ह्या अधिकाऱ्याला, त्याच्या बायकोला, त्याच्या परिवाराला हा फक्त अनुभव, हा भास करून देत होते की तुम्ही इथून सोडून जा, आम्हाला इथं राहू द्या. रात्रभर दोघांचे डोक्यामध्ये, मेंदूमध्ये तोच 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 प्रकार ऐकून दोघेही सकाळपर्यंत जागे राहतात. सकाळ झाल्यानंतरनं ज्या मित्रांना रात्री फोन केला होता ते मित्र पुन्हा यांना फोन करतात. ते म्हणतात, नाही, तू आम्हाला फोन केला, पण आम्ही ज्यावेळेस तुला फोन करायला लागलो तुझा फोन बंद आला, पण काही वेळानंतरनं आम्हाला तुझाच फोन आला आणि तू सांगितलं की ठीक आहे, आता येऊ नका तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. हा बोलतो, अरे मी तुम्हाला फोनच केला नव्हता, माझं नेटवर्क गेलं होतं, मी तुम्हाला पुन्हा कॉन्टॅक्ट करू शकत नव्हतो. पण ज्या मित्रांना ज्यांना त्यांनी फोन केला होता ते बोलतात की तुझ्याकडनंच आम्हाला परत रिप्लाय आला की तू येऊ नकोस, म्हणून आम्ही आलोच नाही. काही मित्रांना त्यांनी फोन केला होता, त्या सगळ्यांनाही तो बोलून घेतो, सगळी घटना, सगळ्या गोष्टी सांगतो की असं असं झालेलं आहे, आता मी काय करू, मी तर पूर्ण फसलोय, याच्यात माझी काय चुकी आहे. मग त्याच्यातला एक मित्र होता, तो बोलतो, हे बघ, ज्या लोकांची ही जमीन कुणीतरी हडपली असेल ती लोकं आदिवासी असं तू बोलतोय, खरंच ती लोकं शहाणी असतात, निसर्गावर प्रेम करणारे असतात, कुणाला कधी कुठल्या पद्धतीची इजा ते स्वतःहून करत नाही. जर त्यांना जर आपल्यासारख्या नालायकांनी किंवा आपल्यासारखी जे आपण मोठे म्हणतो अशा लोकांनी जर त्याला त्रास दिला असेल त्यांना, तर त्यांचं पण काहीतरी असेल. तर तिथनं तो त्याला सांगतो की आपण एका ठिकाणी जाऊ, तिथे जाऊन आपल्या या सगळ्या गोष्टी सांगू. एका मांत्रिकाकडे तिथून तो त्यांना घेऊन जातो. तो मांत्रिकाला सगळ्या घटना सांगतो. तेव्हा मांत्रिक त्या ठिकाणी येऊन ती पाहणी करतो. जो म्हाताऱ्याने त्यांना ती गोष्ट घटना सांगितली होती त्या म्हाताऱ्याला बोलून घेतात. तर त्यावेळेस तो मांत्रिक आणि ते म्हातारं ज्यावेळेस ते बोलतो त्यावेळेस तो मांत्रिक ह्यांना सांगतो की ज्यावेळेस त्या सावकाराने ह्या आदिवासी लोकांवर त्रास दिला होता, यांना मारहाण केली होती, त्यावेळेस त्यांच्यातली जी एक मुखिया बाई होती ती तिला काळी जादू माहिती होती. तिने त्या सावकारावरही आणि ह्या जागेवरती, ह्या जमिनीवरती सुद्धा काळी जादू केली होती की ह्यानंतरनं कोणीही मनुष्य ह्या ठिकाणी जागा घेईल, घर बांधल किंवा याचा वापर करल, त्याच्या आयुष्यात कधी सुख समृद्धी येणार नाही, त्याला कायम त्रास होणार, त्याच्या परिवारातली माणसं मरतील. ह्या बऱ्याचशा गोष्टी तो मांत्रिक सांगतो, तो म्हाताराही सांगतो. तर त्याला पर्याय म्हणून काय करायचं, काहीतरी करावं लागेल ना. तर त्यानंतरनं तिथे थोडासा ते होम हवन करतात, त्या जागेची शांती करतात. जे आदिवासी लोकं होती त्या लोकांना, जी मृत झालेली होती त्या लोकांना त्या होम हवनातनं, त्या मंत्रोपचारणामधनं त्यांना सांगितलं गेलं की बाबा आमची याच्यामध्ये कुठलीही कशा प्रकारची चूक नाही आहे, तुमच्यासोबत ज्यांनी केलं त्या लोकांनी केलं, पण आज आमच्या घराची किंवा आमच्या बायका पोरांची किंवा आमची याच्यामध्ये कुठली चूक नाही आहे. आम्ही आमचे पैसे लावलेत, आम्ही कष्टाने एक जागा घेतली होती आणि त्या कष्टावरतीच आम्ही आमचं जीवन जगतोय. नंतरनं तो अधिकारी, त्याचं पूर्ण कुटुंब हे उस्मानाबादला आपल्या भवानी मातेच्या मंदिरामध्ये जातात. तिथं काळी जादू उतरवली जाते असं बोललं जातं. त्यावेळी तिथं जातात, ते बाकीच्या काही गोष्टी सगळ्या करतात तिथं. तिथून त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करून, शांती करून ते पुन्हा त्याच्या घरी येतात. काही दिवस तिथं राहतही नाही, काही दिवसांनी पुन्हा तिथं राहायला जातात. पण त्या गोष्टी त्यानंतरनं तिथं बंद झाल्या होत्या आणि आज त्या गोष्टी तिथं काही नाही आहेत. म्हणजे आज त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, त्यांनाही कुठला त्रास होत नाही. मित्रांनो, बरेचसे लोक आता कमेंट करतील की ही चुकीची माहिती आहे, चुकीच्या घटना आहे किंवा या असं काही नसतं, ह्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी नसतात. पण बघा, ह्या सगळ्यांसोबत किंवा सगळ्यांनाच भूतप्रेत आत्मा दिसत नाही किंवा ह्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज, अँटिटीज ह्या अशा काही दिसत नाही. हे क्वचित शंभरामध्ये हजारामध्ये अशी व्यक्ती असतात, असं कुटुंब असतं की त्यांच्यासोबत ह्या अशा घटना घडतात, त्यांना त्याचे भास होतात, त्यांना खरंच वाटतं की आपल्यासोबत हे काहीतरी होतंय. म्हणू शकत नाही की ते चुकीचे आहेत. त्यामुळे आपण असं कुणाला कधी खोटंही बोलू शकत नाही किंवा खोटंच ठरवू शकत नाही. तर मित्रांनो, त्या एका PWD अधिकाऱ्यासोबत ही घटना घडली होती, त्याच्यासोबत हा प्रसंग घडला होता. तुम्हाला हा प्रसंग कसा वाटला, ही घटना कशी वाटली, हे रिअल लाईफ एक्सपिरियन्स हा तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये शेअर करा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत डरना मना है.